Check, check it out.
नमस्कार मित्रांनो, मागील दोन तीन महिन्यापासून जे काय पालक आरटीईच्या रिझल्टबाबत वाट पाहत होते किंवा आरटीई यादीबाबत जे काय प्रतीक्षित होते, अशा पालकांसाठी आता आनंदाची बातमी आहे. कारण काल दिलेल्या कोर्टाच्या निकालानंतर सरकारकडून आज किंवा आरटीईच्या पोर्टलवर आज याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता या प्रसिद्ध झालेल्या याद्या नेमक्या पालकांनी कशा पाहाव्या, या प्रसिद्ध झालेल्या यादीमध्ये आपला नंबर लागला किंवा नाही हे कसं पाहावं, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जे मागील एक ते दोन महिन्यापासून आरटीईच्या निकाल लागण्याची प्रतीक्षेत आहेत. चला तर बघूया आरटीई ची जे काय निकाल प्रसिद्ध केला आहे ते त्यामध्ये नाव आपलं कसं शोधायचं आणि कसं पाहायचं. आता या ठिकाणी आपण गुगल क्रोम आल्यानंतर आपण आरटीई महाराष्ट्र असं टाईप केल्यानंतर आपल्याला आरटीईची वेबसाईट ओपन होते. त्या वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली प्रतीक्षा यादी आणि मूळ यादी असे दोन पर्याय दिलेले आहेत. आता सिलेक्ट मूळ निवड यादीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अकॅडमिक इयर जे काय वर्ष असेल ते वर्ष या ठिकाणी दाखवल आणि ते अकॅडमिक इयर नंतर आपला जिल्हा जो काय आपला जिल्हा असेल तो या ठिकाणी जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर गो या बटनावर क्लिक करा. Download selection selection list P D F असा या ठिकाणी ऑप्शन दिसेल. त्या पीडीएफ त्या लिंकवर क्लिक करा. आपल्या समोर आपल्या जिल्ह्याची जी काय निवड यादी असेल त्याची पीडीएफ ओपन होईल. आता या पीडीएफ मध्ये आपल्याला आपला ऍप्लिकेशन नंबर, विद्यार्थ्याचं नाव, मीडियम, स्टँडर्ड म्हणजे काही इयत्ता असेल, डेट ऑफ बर्थ आणि स्कूलचं नेम अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेल्या आहेत. आता या ठिकाणी जर बऱ्याच विद्यार्थ्यांचा असाही प्रॉब्लेम असू शकतो, या सिलेक्शन लिस्टमध्ये जर नाव नसेल तर आणखी एक वेटिंग लिस्ट आहे, ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकता की वेटिंग लिस्ट जी आहे त्या लिस्टमध्ये सुद्धा नाव असू शकतं. ते वेटिंग लिस्टमध्ये आहे किंवा सिलेक्शन मूळ लिस्टमध्ये आहे हे पाहणं महत्वाचं असेल. या लिंक बाबतची किंवा याचा निकाल पाहायचा, ही जी पीडीएफ पाहायची त्याबाबतची सविस्तर माहिती किंवा ही जी लिंक आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक मी आपल्याला देतो. त्या लिंकवर क्लिक करूनही आपण डायरेक्ट या संकेतस्थळावर येऊ शकता आणि या संकेतस्थळावर आल्यानंतर आपण आपल्या पाल्याची निवड झाली किंवा नाही हे सहजतेने तपासू शकता. जर काही आपल्याला समस्या असेल किंवा काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, आमच्याकडून आपल्याला नक्की सहकार्य केलं जाईल. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशा बांधवापर्यंत, अशा पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जे मागील दोन महिन्यापासून खरंच अतिशय उत्सुकतेने या रिझल्टची किंवा या निकाल यादीची वाट पाहत होते. अशा पालकापर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.